Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Debit. डेबिटचा मराठीत अर्थ जमा खर्चातील खर्चाच्या बाजूकडील नोंद, जमा खर्चातील खर्चाची बाजू, खर्चाच्या बाजूवर नोंद करणे, नावे लिहिणे, देणे म्हणून नोंदणे होत आहे. डेबिटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, ₹100 was debited from my account. दुसरा वाक्य आहे, I pay my electricity bill by direct debit. तिसरा वाक्य आहे, I paid with my debit card. चौथा वाक्य आहे, Every debit must have a corresponding credit and vice versa. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.